Hello guys, welcome back to my channel. आणि आज आहे गुरुवार, सो मी चालले आहे मठामध्ये. माझ्यासोबत आहे माझी छोटी बहीण आणि अजून कोणतरी आहे. सो त्यानंतर आम्ही कुठेतरी जाणार आहे. मी तुम्हाला आजचं दाखवते माझं रुटीन काय आहे आत्ताचं. सो भेटू तिकडेच, बाय. तर मी इथे आली आहे शेवबुंदी घ्यायला. ताईजवळ इथे मस्त शेवबुंदी भेटते, ताजी ताजी. तुम्ही बघू शकता. मी पण आता अर्धा किलोची शेवबुंदी घेणार आहे, तुम्हाला पण दाखवते. ताईने मस्त फ्रेश फ्रेश शेवबुंदी दिलेली आहे आपल्याला. Thank you ताई. एक मिनिट हा, आपल्या मठाच्या अगदीच बाजूला आहे. ओके, नक्की विजिट करा. आपल्याला इकडनं लाईनीत जायचं आहे सरळ. आधी चप्पल काढूया आपण. इथून लाईन सुरू होते, बघू शकता तुम्ही, वरती मंदिर आहे. आपल्या पुन्हा एक राऊंड मारून मग दर्शनाला भेटणार आहे.
यावेळेस जवळून दर्शन भेटणार आहे. हे आहे आपले गणपती बाप्पा. प्रथम दर्शन गणपती बाप्पाचे आपण करतो इथे. त्यानंतर आहे दुर्गा माता, त्यानंतर आहे शिवलिंग आणि अन्नपूर्णा माता, नंतर राम लक्ष्मण सीता आणि मारुतीराया, त्यानंतर विठ्ठल रखुमाई, नंतर श्री गुरुदेव दत्त, त्यानंतर आपले श्रीकृष्णाजी. आणि आता पुन्हा थोडी लाईन आणि त्यानंतर आपल्या स्वामींचे दर्शन होणार आहे. श्री स्वामी समर्थ. स्वामी ओम.
स्टेशनपासून तिकडे स्टेशन आहे तिकडे आणि मठ इथे एक मिनटाचं अंतर पण नाही आहे. आपल्या श्री स्वामी समर्थांना भेट द्यायची असेल तर नक्की या मठामध्ये व्हिजिट करा तुम्ही.
आम्ही आता झुडिओला पोचलो आणि हे बाहेरून आहे झुडिओ. तर चला आतमध्ये जाऊया, बघूया कसं आहे झुडिओ. चलो. एंट्री घेताच खूप गर्ल्सचं छान छान कलेक्शन होतं. खालती पूर्ण गर्ल्स सेक्शन आहे आणि वरती आहे मेन सेक्शन आणि किड्स सेक्शन. खूप मस्त मस्त व्हरायटीज होते. कुर्तीज, टॉप, जीन्स खूप छान छान होतं. आम्ही पण इथून कुर्ती, टॉप वगैरे घेतले. शॉपिंग तर आपली झाली आहे. मस्त कुर्ती वगैरे घेतली. आता खायला जातो आहे आपण मॅजिक बाईट सोया चाप आणि आपण इथे घेतलेला आहे तंदुरी सोया चाप आणि गार्लिक चीज सोया चाप आणि ओरिओ शेक आणि कॉफी. आणि हे घेतले आम्ही कुर्ती मस्त झुडिओमधून आणि हे काही टॉप्स वगैरे घेतले. Okay, bye bye.